आरोप देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेले आहे, कसं पाहता, काय सांगा?
हे मागे घे जरा.
प्रभू खाली
मराठा समाजाला न्याय मिळावा, आरक्षण मिळावं या भूमिकेचं समर्थक भारतीय जनता पार्टी आहे. किंबहुना आताही मनोज जरांगे यांनी केलेल्या आंदोलनामध्ये मराठा समाजालाच अधिक न्यायिक मिळावं या त्यांच्या मागणीला सभागृहामध्ये मी स्वतः आणि आम्ही सगळ्यांनी समर्थन दिलं आहे. आणि म्हणून समाज जी मागणी मागतोय त्याला पूर्ण करण्याची सर्व कायदेशीर प्रक्रिया होणं आवश्यक आहे. आणि या कायदेशीर प्रक्रियेला पूर्ण करण्याचं काम मनोज जरांगे यांनी सुद्धा हे मान्य केलं होतं. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनीच न्यायिक टिकणारं आरक्षण दिलंय आणि त्यामुळे न्यायिक टिकणारं आरक्षण देणाऱ्या देवेंद्रजींवर असे बिनबुडाचे आरोप करणं हे आम्हाला मान्य नाही, ते असमर्थनीय आहे. समाजाला न्याय आपण मिळवून देऊ हीच भूमिका या सरकारची आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाकडे शपथ घेऊन आताच दहा टक्क्याचं टिकणारं आरक्षण दिलंय. अन्य जे विषय प्रलंबित आहेत ते प्रलंबित विषय सुद्धा चर्चेतना सुटले जाऊ शकतात, सोडवले पाहिजेत. या सगळ्यामध्ये कुठलाही राजकीय रंग आणणं हे मराठा समाजाला मान्य नाही. मराठा समाज राजकारणाच्या विरहित राहून समाजाला न्याय मिळण्याच्या भूमिकेवरच काम करतोय आणि म्हणून या बाबतीत राजकारण करता कामा नये हीच समाजाची भूमिका आहे.
सर, प्रयोग करण्याचा देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केलेला आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
आरोप तद्दन बिनबुडाचे आणि खोटे आहेत, याचं समर्थन होऊ शकत नाही. माननीय उपमुख्यमंत्र्यांवर कोणीही बोलताना गांभीर्याने बोललं पाहिजे. देवेंद्रजींचा आजपर्यंतचा राजकीय इतिहास हा कुठेही अदवा तदवा गैरपद्धतीने वितुष्ट निर्माण करणारं अशा पद्धतीचं सोडाच ते कधीच केलं नाही, पण संविधान आणि कायदा याच्या पलीकडे ते कधी बोलतच नाहीत आणि म्हणून त्यांच्यावर अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप आम्ही फेटाळतो, त्याचं असमर्थन करतो, किंबहुना त्याचा निषेध करतो.
देवेंद्र फडणवीस थेट टार्गेट होते, याच्यामागे कुठला राजकीय पक्ष हात आहे असं तुम्हाला वाटतंय का?
मुळामध्ये राजकारण राजकीय पक्षांनी खेळावं, राजकीय पक्षांनी हा प्रयत्नच करू नये की अशा पद्धतीने समाजा समाजामध्ये वितुष्ट निर्माण होईल.
आणि म्हणून या सगळ्यात राजकीय वास येण्याची स्थिती का निर्माण झाली याचा विचार मराठा समाज नक्की करतोय. मराठा समाजातील आम्ही सगळे याचा नक्की उघड्या डोळ्याने पाहतो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं, ज्यांनी आतापर्यंत टिकणारं आरक्षण मुख्यमंत्रीपदाच्या काळात दिलं, ज्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजींबरोबर अजितदादांबरोबर दहा टक्क्याचं आरक्षण दिलं आणि गृहमंत्री म्हणून सुद्धा चोख प्रतिक्रिया बजावतायत, त्यांच्यावर आरोप करणं भारतीय जनता पक्षाला मान्य नाही. आम्ही ते फेटाळतोय आणि याच्यात राजकारण जर कोणी करू पाहत असेल तर त्याचा राजकीय सामना करायला आम्ही समर्थ आहोत.
फडणवीस.
मला वाटतं Maharashtra विकास आघाडीने लगेच अशा पद्धतीच्या आरोपांवर चौकशीची मागणी करणं यातच कुठेतरी राजकारण आहे का हे आता मराठा समाजाला वाटायला लागलं. आणि म्हणून या पद्धतीच्या चौकशांना त्या ठिकाणी उद्धवजी तुमचं, शरद पवार साहेब तुमचं आणि काँग्रेस तुमचं सरकार असताना आम्ही कधी घाबरलो नाही. आता तर घाबरण्याचा प्रश्नच येत नाही. पण विषय तो नाही आहे. विषय महत्त्वाचा आहे की मराठा समाजाला न्याय मिळणं, आरक्षण मिळणं आणि त्याच्या अधिकाराचं मिळणं आणि ते कायदेशीर मिळणं, ते भारतीय जनता पक्षाच्या समर्थनाने आणि प्रामाणिक प्रयत्नाने एकनाथ शिंदेजींच्या आणि अजितदादांबरोबर राहून देवेंद्रजी देतील याच्यावर मराठा समाजाचा पूर्ण भरोसा आहे.